सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक सहावा, त्यामध्ये आपण आज समास चौथा ब्रह्मनिरूपण याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मनुष्य हा जीव असल्याने अल्प आहे, म्हणून त्याला अल्पजीवी म्हणतात. तसाच तो अंतवंत शब्द संस्कृत आहे. अंतवंत म्हणजे नाशिवंत आहे आणि परिमित म्हणजे सीमित, मर्यादित आहे. आणि याच्या अगदी उलट परमात्मा सर्व व्यापक आहे, अनंत आहे. त्याचप्रमाणे अपरिमित म्हणजे अमर्यादित सुद्धा आहे. परिमित असलेल्या जीवाने अपरिमित परमात्मा स्वरूपाची कितीही कल्पना केली तरी ती तोकडीच पडते. आपण सर्व मनुष्य प्राणी परिमित आहोत आणि अशा परिमित मनुष्याने अपरिमित अमर्यादित परमात्म्याची कल्पना करणे म्हणजे हास्यास्पद आहे. कारण का की आपल्याला कोणालाही कल्पना करता येणार नाही, ती तोकडी पडते. उदाहरणार्थ मानवी जीवन हे काळाच्या दृष्टीने अनंत आहे. मानवी जीवन मानवी दृष्टीने काळ अनंत आहे. मागे किती काळ गेला, काळ अनंत कसा आहे ते सांगतात. मागे इथून मागे किती काळ गेला आणि पुढे किती काळ येणार आहे कोणा ठाऊक आहे? अर्थात कोणालाही सांगता येणार नाही मागे किती काळ गेला, पुढे कोणता काळ येणार आहे, कसा काळ येणार आहे. अनंत काळाच्या दृष्टीने या जगातील मानवी जीवन एखाद्या स्वप्नाप्रमाणे अल्प आहे. अल्प म्हणजे फार कमी काळ टिकणार आहे. परब्रह्म काळाच्याही पलीकडे आहे. त्या परब्रह्माचे ज्ञान करून घेणारा आत्मज्ञानी पुरुषच खरा थोर आहे. श्री समर्थ माऊली काळाची गणना समजावून सांगतात. ते म्हणतात एकूण 4 युगे आहेत.
पहिलं कृतयुग म्हणजे सत्ययुग, दुसरं त्रेतायुग, तिसरं द्वापारयुग आणि चौथं कलियुग. या प्रत्येक युगाची काळाची गणना सांगतात. कृतयुगाची वर्षे 17,28,000, त्रेतायुग 12,96,000 वर्षाचे, द्वापार युगाची 8,64,000 वर्षे आणि आता कलियुगाची गणना ऐका. कलियुग हे 4,32,000 वर्षांचे आहे आणि या चारही युगांची बेरीज केल्यानंतर एकूण 43,32,000 वर्षे होतात. अशी ही चार युगे मिळून ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि त्याची रात्रही तेवढीच मोठी असते, म्हणजे चार युग मिळून त्याची एक रात्र असते. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायातील 17 श्लोकातून अर्जुना सांगतात, हे पार्थ, सहस्त्रयुगपर्यंतम अहर्यद् ब्रह्मणो विदुः रात्रिं युगसहस्रान्तां ते होरात्र विदो जनाः. समर्थ सांगतात, ब्रह्मदेवाचे असे 1000 दिवस झाले की विष्णूची एक घटिका होते. विष्णूच्या 1000 घटिका झाल्या म्हणजे महादेवाचा एक पळ होतो. ईश्वराची किंवा महादेवाची 1000 पळे झाली म्हणजे आदिशक्ती मूळ मायेचा अर्धा पळ होतो. आपण शब्द ऐकले असतील, पळ, घटिका असे शब्द आपण ऐकलेले आहेत. त्यामुळे इथे त्या दृष्टीने आपल्याला गणित सांगितलेलं आहे. ईश्वराची किंवा महादेवाची 1000 पळे झाली म्हणजे आदिशक्ती मूळ मायेचा अर्धा पळ होतो. अशा प्रकारे निरनिराळ्या शास्त्रातून ही कालगणना सांगितली गेली आहे. आणि या संबंधी एक श्लोकसुद्धा आहे, तो असा आहे: चतुर्युगसहस्राणि दिनमेकं पितामहं पितामह सहस्राणि विष्णोर्घटिकमेव च विष्णोरेकसहस्राणि फलमेकं महेश्वरं महेश्वर सहस्राणि शक्तेरर्धं फलं भवेत्. समर्थ पुढे सांगतात, आदिशक्तीसारख्या अनंत शक्ती आहेत.
ब्रह्मांडाच्या अनंत रचना होतात आणि जातात, तरी पण परब्रह्माची अखंड स्थिती कधीही खंडित होत नाही. त्याच्यात यत्किंचितही स्थित्यंतर म्हणजे बदल अर्थात परिवर्तन घडत नाही. परब्रह्माला कसली आली आहे स्थिती? पण ही बोलण्याची एक पद्धती आहे. वेद आणि श्रुती नेती नेती म्हणजे परब्रह्म असे नाही असे नाही म्हणून हात टेकतात. एका अभंगाचं म्हटलेलं आहे, श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे. माऊलींचा अभंग आहे. श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे, गोविंदुरे तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे. नेतीचा अर्थ आहे न इति, न इति दोनदा म्हटलेला आहे. परब्रह्म असे नाही असे नाही म्हणून शेवटी हात टेकतात. जे काही बदलते त्याचे मोजमाप काळ करतो. दृश्य विश्व सतत बदलत आहे, त्याची स्थिती सारखी पालटते. म्हणून फक्त विश्वाच्या रचनेलाच ही कालगणना लागू पडते. विश्वाची स्थिती फक्त काळच सांगू शकतो. परब्रह्म हे कधीच पालटत नाही आणि ते पालटत नाही, बदलत नाही, म्हणूनच त्याला स्थिती किंवा अवस्था असत नाही. परब्रह्माला कोणतीच अवस्था नाही, कोणतीच स्थिती नाही आणि जिथे अवस्था नाही तेथे काळाचे वास्तव्यच नाही. म्हणून स्वामीजी सांगतात की परब्रह्माची स्थिती खंडत नाही, अखंड राहते. पण ही सुद्धा एक बोलण्याची रीत झाली. कलियुगाची 4,32,000 वर्षांपैकी आत्तापर्यंत म्हणजे समर्थांच्या काळापर्यंत त्यांचा काळ 1591 आणि आपण आता 2000मध्ये आहोत. तर तोपर्यंत कलियुगाची फक्त 4708 वर्षे संपली होती. जी वर्षे शिल्लक राहिली आहेत त्या संबंधीचा विचार आता ऐकावा. म्हणजे 1591 नंतरची गणना आहे.
अजूनही कलियुगाची 4,27,200 वर्षे शिल्लक आहेत. पुढे येणाऱ्या काळामध्ये समर्थ सांगतात एकमेकात वर्णसंकर होणार आहे. या युगांमध्ये मनुष्य जीवन कसं होतं ते देखील सांगितलेलं आहे. जे पहिले युग होतं कृतयुग, सत्ययुग, त्यामध्ये माणसाला 10,000 वर्षाचं आयुष्य होतं आणि त्यामुळे हजारो वर्ष तपश्चर्या करणारे तपस्वी होऊन गेले. चांगदेव 1400 वर्षाचे तपस्वी होते, कारण मुळातच माणसाचं आयुष्य 10,000 वर्ष होते. मग युग बदललं आणि त्यानंतर त्रेतायुग आलं. त्या 10,000मधला एक शून्य कमी झाला आणि नंतर मग पुढे राहिलेलं आयुष्य मिळालं मनुष्याला. चुकलो, कृतयुगामध्ये 1 लक्ष होतं, त्रेतायुगामध्ये 10,000 होतं, एक कमी झालं, 1 लक्षामधलं 10,000 झालं. नंतर द्वापार युगामध्ये आणखीन एक कमी झालं, मनुष्याचं आयुष्य आलं 1,000 वर्षाचं. आणि नंतर पुढे कलियुग येता येता आपल्याला देखील माहिती आहे की माणसाचं आयुष्य 100 वर्ष झालेलं आहे. 100 वर्षाची गणना आहे कलियुगामध्ये. आता गणना केलेली आहे, प्रत्यक्षात मनुष्य किती वर्ष जीवन जगतो ते आपण बघतो. 100 वर्ष जगणं आजच्या काळात फार कठीण आहे. पूर्वीची माणसं जगतात, जगली आहेत, नॅशनल नाही, परंतु तेवढं सर्वांना आयुष्य जगता येत नाही. असो, पुढे येणाऱ्या काळामध्ये समर्थ सांगतात की एकमेकामध्ये वर्णसंकर होणार आहे आणि पुढे आणखीन 100रातलं एक वर्ष जाईल, 10 वर्षात होईल आयुष्य. असं हळूहळू कमी होत चाललेलं आहे. याचं कारण काय? काळाची गणना करता येते, त्यामुळे हे आपल्याला असं सांगता येतं. या विनाशी विश्वरचनेमध्ये एकापेक्षा एक थोर आहे, पण हे सगळे दृश्य स्वप्नाप्रमाणे तात्पुरते व भासमान आहे. हे जगत कसं आहे? स्वप्नासारखं आहे. स्वप्न कसं असतं? तात्पुरतं असतं. स्वप्नातून बाहेर आल्यानंतर, डोळे उघडल्यानंतर आपल्याला कळतं की हे भासमान आहे. तसं हे जगत देखील, हे दृश्य विश्व देखील तात्पुरतं आहे, भासमान आहे. त्याला आधार देणारे आत्मस्वरूप मात्र शाश्वत आणि समाधान देणारे आहे. त्याचे ज्ञान करून घेणारा तो शहाणा होय, असे समर्थ सांगतात.
याप्रमाणे चराचराची रचना झाली आहे. येथे एकापेक्षा एक श्रेष्ठ आहेत. या क्रमाने विचार केल्यानंतर त्याचा अंतच लागत नाही. या ठिकाणी मग समर्थ विचार सांगतात. कोणी म्हणतो विष्णू मोठा, तर कोणी म्हणतो शंकर मोठा आहे, कोणी म्हणतो या सर्वांपेक्षा आदिशक्ती मोठी आहे. असे सगळेजण आपापल्या परीने बोलत असतात. परंतु प्रलयाची, कल्पांताची वेळ आली की या सर्वांचाच नाश होणार आहे. जे जे दिसे ते ते नाशे अशी श्रुतीची साक्ष आहे. श्रुतीतल्या मध्ये म्हटलेलं आहे. त्याचा अर्थ आहे जे जे आपल्याला या दृष्टीने दिसतं त्या त्या सर्वांचा विनाश होतो, त्याचा नाश अटळ आहे. सर्व लोकांना आपापल्या उपासनेचा, उपास्य देवतेचा अभिमान असतो आणि असलाच पाहिजे. परंतु खरा देव कोणता आहे हे फक्त एक साधू पुरुषच निश्चयाने खात्रीपूर्वक सांगत असतात. साधूच्या आत्मज्ञानी पुरुषाचा असा दृढ निश्चय असतो की एक आत्माच सर्वत्र व्यापून आहे, सर्व विश्वाला एक आत्माच व्यापून आहे, ज्याला आपण दुसऱ्या शब्दात परमात्मा म्हणतो. आणि स्वामी सांगतात की तोच खरा देव आहे व बाकीचे सगळे चराचर विश्व म्हणजे मायेचा देखावा आहे. उदाहरण दिलं आपल्याला. समजा एखाद्या चित्रामध्ये सेना काढली आहे, सैन्य काढलेलं आहे चित्रामध्ये, त्यामध्ये मोठा कोण म्हणावा आणि लहान कोण याचा तुम्हीच विचार करा. दुसरं उदाहरण आहे, एखाद्याने भले मोठे स्वप्न पाहिले, त्यामधील लहान व्यक्तींना लहान आणि मोठे असेही ठरवून टाकले. म्हणजे लहान व्यक्तीला लहान ठरवलं, मोठ्या व्यक्तीला मोठं ठरवलं. पण जेव्हा तो जागा झाला, स्वप्नातून बाहेर पडला आणि पाहू लागला तर सगळेच नाहीसे झालेले आढळले. जागेपणाच्या दृष्टीने विचार केला तर हा मोठा, हा लहान, हा सगळा स्वप्नाचाच विस्तार होता असे ध्यानात येते. अगदी त्याचप्रमाणे समर्थ सांगतात, या दृश्य जगाचा विचार स्वप्नाप्रमाणे माईक, मिथ्या आणि भासमान आहे, लटका आहे, खोटा आहे.
माऊली देखील सांगतात हरिपाठातून, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिविण. हा संसार कसा आहे? लटका आहे, खोटा आहे, मिथ्या आहे, मायेने व्यापलेला आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार. मग आपण काय केलं पाहिजे? भगवंताची भक्ती केली पाहिजे. म्हणून पुढचं वाक्य म्हटलेलं आहे त्या अभंगामध्ये, पुढची ओळ आहे, वाया येरझार हरिविण. हरिशिवाय आपण या जन्माला आलो आणि तसेच मेलो तर आपला येरझार फुकट जाणार आहे, वाया जाणार आहे. तर दृश्य जगाचा विचार या स्वप्नाप्रमाणे माईक आहे, मिथ्या आहे, भासमान आहे. येथील थोरपण आणि लहानपण खरे नाही. आपण कोणाला थोर म्हणतो, महान म्हणतो, लहान म्हणतो, पण ते खरे नाही. खरा मोठा कोण आणि लहान कोण हे आपल्यासारख्या प्रापंचिकाला कळणार नाही, परंतु हे ज्ञानी पुरुष अचूक निवडू शकतात. जो जन्माला येऊन मरण पावतो तो जन्म मरणाच्या चक्रात अडकलेला आहे असेच समजावे. आणि असं का होतं? देहबुद्धीमुळे देहाचे मोठेपण तेच स्वतःचे मोठेपण आहे असे जो समजतो तो मनुष्य जिवंत असूनही मेल्यासारखाच आहे. आपली देहबुद्धी कमी व्हायला पाहिजे. मी देह आहे ही भावना आपली नाहीशी व्हायला पाहिजे, नष्ट झाली पाहिजे. परंतु आपण त्याला चिकटलेलो असल्याकारणाने समर्थ सांगतात, असा मनुष्य जिवंत असूनही मेल्यासारखाच आहे. मनुष्य जन्माला येऊन जो आत्मज्ञान करून घेतो, ब्रह्मज्ञान करून घेतो, स्वस्वरूपाची ओळख करून घेतो, मी कोण आहे हे शोधतो, तो मनुष्य कधीच मरत नाही, तो अमर होतो. जे खरोखरच विचाराने श्रेष्ठ आहेत त्यांनी याचा विचार केला पाहिजे. मनुष्य प्राणी तसा आहे की ज्याला विचार करता येतो, पण विचार करण्याचे पण प्रकार आहेत. ज्याला श्रेष्ठ विचार करता येतो त्याने याचा विचार केला पाहिजे. ज्यांना आत्मज्ञान होते तेच खऱ्या अर्थाने थोर पुरुष असतात आणि तेच तर खरे महापुरुष असतात. असा निर्णय वेद, शास्त्रे, पुराणे आणि साधू संत यांनी देऊन ठेवला आहे.
खरा महापुरुष कोण आहे त्याचीकडे आपल्याला लक्षणं सांगितली. वेदाने देखील मान्य केलेलं आहे, शास्त्रे पुराणांनी मान्य केलेलं आहे आणि स्वतः साधू संतांनी ही गोष्ट लिहून ठेवलेली आहे. म्हणून एक परमेश्वरच तेवढा सर्वांपेक्षा थोर, सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्याच्यामध्ये विष्णू व शंकर येतात आणि जातात, पण तो परमेश्वर निर्गुण आणि निराकार आहे. आपण विष्णूची भक्ती करतो, शंकराची करतो, अनेक देवांची करतो, करायलाच पाहिजे. पण जोपर्यंत ते तत्व मूर्तीमध्ये आहे, सगुण रूपात आहे, तोपर्यंत त्याचा नाश आहे असं समोर सांगायचं आहे. प्रत्यक्ष विष्णू, त्याचं मूळ रूप काय? त्याचं मूळ रूप निर्गुण आहे, निराकार आहे आणि तेच परब्रह्म आहे, तोच परमात्मा आहे. पण जोपर्यंत तो विष्णू आहे, शंकर आहे, समोर सांगतात की ते येतात आणि जातात, पण ते परमेश्वर जो आहे निर्गुण आणि निराकार आहे, तेथे काहीच उत्पन्न होत नाही. परब्रह्माच्या ठिकाणी काहीच उत्पन्न होत नाही व उत्पन्न होऊन वाढत सुद्धा नाही. स्थल, काल व आकार याबाबतचा विचार अलीकडचा आहे. नाव, रूप, स्थल, काल, आकार वगैरे गोष्टी माणसाच्या बुद्धीच्या कल्पना आहेत. माणसाने आपल्या बुद्धीने ही कल्पना केलेली आहे, आकाराची, स्थलाची, नावाची, रूपाची. पण मूळ परब्रह्माला निर्गुण असल्याकारणाने, निराकार असल्याकारणाने कोणतेही नाव नाही, कोणतेही रूप नाही, कोणत्याही स्थला कालामध्ये आकारामध्ये तो असत नाही. या फक्त माणसाच्या बुद्धीच्या कल्पना आहेत. महाप्रलयाच्या वेळी या सर्वांचा निकाल लागतो, म्हणजे सर्वनाश होतो. कशा कशाचा? नावाचा, रूपाचा, स्थलाचा, कालाचा, आकाराचा काहीही राहत नाही. परब्रह्माला प्रलय स्पर्शसुद्धा करू शकत नाही, कारण ते नामरूपाच्या पलीकडे आहे. सर्व काळ ब्रह्म जसेच्या तसेच राहते, त्याच्यात जराही पालट होत नाही, परिवर्तन होत नाही. जे सदा सर्व काळ ब्रह्मस्वरूपाबद्दलच बोलतात आणि सांगतात, ज्यांची प्रत्येक क्रिया बोलण्याची, सांगण्याची, कृतीतून सांगण्याची ब्रह्मस्वरूपाबद्दलच असते, जे ब्रह्मतत्वाला संपूर्णपणे जाणतात ते ब्रह्मज्ञ पुरुष असं म्हटलेलं आहे. आणि त्यांनाच स्वामीजी सांगतात ब्राह्मण समजावे. ब्राह्मण ही फक्त जात नाही किंवा त्याचा अर्थ आपल्याला कळला नाही म्हणून आपण ती जात मानतो. परंतु ब्राह्मणचा अर्थ असा आहे, त्याची व्याख्या अशी आहे, ब्रह्म जानाती इति ब्राह्मणा. जे ब्रह्म जाणतात, जे ब्रह्मतत्व जाणतात त्यांना ब्राह्मण म्हणायचे. जातीमध्ये आला ब्राह्मणाच्या म्हणून तो ब्राह्मण झाला असं नाही. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 6व्या दशकातील ब्रह्मनिरूपण नावाचा चौथा समास पूर्ण झाला.